घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पीसिंग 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 अँड पीसिंग. ज्यावेळी सन्माननीय उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात सरकार आलं आणि अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री झाले, त्यावेळी आमची सगळी कामं रोखण्याचं काम तुम्ही केलं होतं.
येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपल्या पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रातलं द्वेष निर्माण करण्याचं काम असं काही शक्ती जाणीवपूर्वक करतायत का?
तुम्ही म्हणला ना मी बदला घेतला, बदला. उपमुख्यमंत्री म्हणतात तुमच्या तोंडी बदला, बदला शब्द पटतो का?
अजितदादा लगेच उभे राहिले, म्हणाले बरोबर आहे, आमचं सरकार स्थगिती दिल्याशिवाय राहणार नाही.
काल तर काय गडी सुटला होता, बघता बघता माझीच नक्कल केली. आपला नाद करायचा नाही. एक तर आपण कुणाच्या नादी लागत नाही, पण कुणी नाद केला तर त्याला असा तसा सोडत नाही.
आमच्यासोबत अजितदादा देखील आले आहेत. त्यामुळे आता एक असा त्रिशूळ आम्ही तयार केला आहे की जो त्रिशूळ विकासाचा त्रिशूळ आहे.
मागे एक गोष्ट मान्यच करावी लागेल, देवेंद्र फडणवीस राज्याचे प्रमुख असताना हायकोर्टामध्ये त्यांनी घेतलेला मराठा आरक्षण हे टिकलं.
परंतु आमच्यामध्ये निष्णात देवेंद्र फडणवीस आहेत. असं काही झालं की लगेच तिथल्या तिथं लक्षात आणून देतात. धन्यवाद देवेंद्रजी, असंच नेहमी नेहमी अशा गोष्टी लक्षात आणून द्या.